तुमची उंची कमी आहे का? लग्न जुळणे, पोलीस भरती, सैन्य भरतीमध्ये तुम्हाला नैराश्याचा सामना करावा लागतो का? आता तुमचे हे नैराश्य होईल नक्कीच दूर. विजयी भव आयुर्वेदचा खात्रीशीर उपचार घेऊन अनेकांनी आजवर आपली उंची वाढवून आपले व्यक्तिमत्व सुधारले आहे. तर आता तुम्हीही संपर्क करा विजयी भव आयुर्वेदला.
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
आयला दादा मला सांगा, आपण त- दोघाची मैत्री तवा झाली तवा मी क्वार्टर पेत होतो आणि तुम्ही हातभट्टी पेत होता. आता तुम्ही एवढं श्रीमंत झालाय, तुम्ही क्वार्टर पेता आणि मी हातभट्टी पितो. एक तर
त्याच्यामुळे मित्राला माझ्यावर काढायचं डोक्यात आहे.
जेठाळे
ट्रक गुतला, अण्णांची यांची धावपळ झाली, ऊस तोडणी कामगार सैर भैर पळायला लागले. कुणी पोकल्यान आणलं, कुणी जेसीबी आणला, कुणी ट्रॅक्टरचे ट्रॅक्टर पुढं बांधून वायरूप वडतंय.
निघला का मग?
ए वायरूप हे एक दांडाला बांधलं, हे एक दांडाला बांध म्हणलं. डोळ्याचं पातं लावायच्यात मी धडा धडा पुढं चाललो, ट्रक सणा सणा माझ्या मागे निघून आले.
मी तुमच्या दोघाची जिरवील चांगली.
नाही नाही अजिबात नाही, गाळा मला पाहिजे.
मी जिरावणार नाही, मी तुडवील. आणि तुम्हाला बी माहिती आहे आपला नाद करू कोणी कोणी करू बी नाही.
सरपंच मी गावचा लेट आहे पण थेट आहे, लक्षात तुम्हाला माहिती आहे ना?
ठोकील.
ए, बाय, बाय. ए, मी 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 काय म्हणतो, मी माघारी घेतो, मी माघारी, माझी माघारी.
अशा हिरव्या गार नोटा मोजून दिलाय मी.
माझ्या हम्म, कसल्या तर राखाडी होत्या हिरव्या नोटा, शंभरच्या नाही पाचशेच्या मोजल्यात मी.
पण माहितीये का, दुसऱ्याच्या आनंदात आनंद मांडावा असं दुसरा करायचा.
चांगलं काय गेलं ना दुसऱ्याच्या पायात साप सोडायची सवय लागली या माणसाला.
सर्पमित्र, तुम्ही इतकी स्वार्थी माणसं आहे ना.
काय आणली समजलं काय मला?
दुसऱ्याचं कौतुकच नाही.
व्याख्यान करताना जसे ऐकणारी माणसं घुमवता का तसा अध्यक्षाला आणि पोलीस पाटलाला घुमवता काय तुम्ही?
गावातल्या सगळ्या माणसांनी माझी थुतू केली आहे. जिथे म्हणतो काय करतो रे तू? हा आता मस्त मध्ये गाळा घेऊ विकत, हा आणि फ्रंटला होलसेल धंदा टाकू, मोठा होलसेल सुकट बॉम्बलाचा. हा आणि भाऊ तीच नाही, कोकणातनं वाळलं मासा आणू आणि एकूण इथं काय कळतंय त्यांना, ओलं तरी खायच्यात आणि वाळलं तरी खायच्यात.
धरटाळी. अरे मी सोन्या चांदीचं दुकान टाकायचं या ठिकाणी स्वप्न बघतोय, आणि सुकट बोंबील काय निघाला. कॅन्सल म्हणजे कॅन्सल, नाही तर झापडीतच पाडीन. लक्ष
रामभाऊ मला आपल्या भल्यासाठी सांगतात. शहाणा आहे का माणूस ते अशोक दादा?
आपण काय काही गोष्टी खरी असते त्या खात्री करायला काय हरकत आहे?
मला
तुझा विषय कट. डोक्यातनं काढून ए.
मला मला फसवायला का मी खलास करीन मी एखादा.
तुला फसवलं मी नाही हाणायचो त्याला, पण हा विषय कॅन्सल. उगाच आगीतनं उठून फुफट्यात पडू नका. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
आयला लय लका माझं ते मी फॉर्च्युनर करायला चललो होतो.
पैसे आमच्याकडे कमी येतोय.
ए, नाही तुझ्यात आणि भाऊ मध्ये लय जमीन आसमानचा फरक आहे बरं का. हीच भाऊ जर असता ना तर भाऊ म्हणला असता आम्ही त्यातला अर्धा गाळा तुला घे रे. ही आहे का ना तुझी आणि भाऊची नाही रे येऊ शकत.
नाही होणार.
तू आहे का ना तुच्छ तो तुच्छ.
अहो, असू दे की भावना अजून तुमची गुण कुठं माहिती इथं? तुम्ही किती खोडीतलं इथे.
अरे भाऊला-
अरे कान तुम्ही करता आणि तिथे येऊन भाऊ माझं नाव सांगतो रे आमच्या भाऊला. ह्याच्यासाठीच मी वाट बघतो कवा तुमच्यातनं बाहेर पडतोय. आणि तीच संधी मला भगवंतान दिली. भगवान के घर में देर है मगर अंधेर नाही.
होय का?
तांबराला आणि ते दाढी बिडी कर, तोंड आगी माहोळ बसल्यावान दिसतंय.
काय करू आज गाळा बघायचं कॅन्सल करू, अशोकरावला बोलू, ही पार्टी बोलू, ही तो आपण सगळे बसू आणि तोडगा काढून मग.
या माणसाने बसून मिटवून त्याला खूप केलाय.
सुभाषराव, थांबाळू.
कधीच म्हणाला उठून मिटवू.
ए, म्हणून बसायचं नाही, उभ्यानेच काय असेल ती. हे बघ, मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या बी माहितीसाठी सांगतो, मला परवडला मी घेतला. हाला माझ्या दारात ना सुभाषराव गाडीत बसा. ए, चल बाळू.
फिक्स करायचा पोरला का तोंड टाकू आजच्या गावाला सांगून आलोय मी.
ए, जहागीरदाराच्या अवलाद लागून गेला का गण्या? चापटीत पाडे.
मग आपल्याकडे जमीन आहे, इकून टाकू दोन एकर त्यातली.
हा, इकडून गोपाला बस बस बोंबलत.